स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. वयोवृद्ध इसमाच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसडा मारून जबरी चोरी करणारे 3 इसम अटक. 4,05,690 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक 29/9/2025 रोजी फिर्यादी भीमराव पाटील, वय वर्ष 74, हे सकाळी रोडकडेने चालत जात असताना दोन अनोळखी इसमांनी मोटरसायकलवरून येऊन बोलण्याच्या बहाण्याने जवळ येऊन फिर्यादींच्या गळ्यातील सोन्याचा गोप हिसडा मारून जबरी चोरी करून पळून गेले होते. सदर घटनेबाबत आष्टा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक जयदीप कडेकर यांच्या पथकामधील police head constable Sandeep Gurav, police head constable Suraj Thorat यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की सांगलीवाडी टोलनाका नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगलीवाडी टोलनाका परिसरात जाऊन सापळा लावून थांबले असता 3 इसम मोटरसायकलवरून येऊन संशयितरित्या थांबलेले दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावगाव विचारता प्रेम दीपक कांबळे व 21 वर्ष, मातंग, खोची फाटा, सावर्डे, हातकणंगले, कोल्हापूर; तुषार शहाजी कांबळे, 19 वर्ष, मातंग समाज, खोची फाटा, सावर्डे, हातकणंगले, कोल्हापूर; आकाश प्रकाश टिबे, 22 वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट नाईकबा मंगल कार्यालयाजवळ, गोटखिंडी, वाळवा, जिल्हा सांगली अशी असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांना बातमीची थोडक्यात हकीकत सांगून अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता प्रेम दीपक कांबळे याच्या पॅन्टच्या उजव्या खिशात सोन्याचा गोप मिळून आला. सोन्याच्या गोपबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. प्रकाश टिबे यांच्या मदतीने सदर मोटरसायकलवरून वाळवा तालुक्यातील गोटखिंडी ते मालेवाडी रोडवरून सकाळी फिरायला आलेल्या वयोवृद्ध इसमाचे गळ्यातील सोन्याची गोप हिसडा मारून चोरी केली होती व तोच हाच असल्याबाबत कबुली दिली. सदरचे तीनही आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी आष्टा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास आष्टा पोलीस करत आहेत.